नमस्कार मित्रांनो, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सध्या नाराज आहेत का? शिंदेंच्या शिवसेनेला डावललं जातंय का? असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहे. याचं कारण आहे गुलाबराव पाटलांनी केलेलं एक विधान. काँग्रेसपासून आम्ही हाच त्रास सहन करत आल्याचं गुलाबराव पाटलांनी म्हटलं आहे. त्यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. दरम्यान महायुतीमध्ये एकनाथ शिंदेंच्या नाराजी संदर्भात मंत्री गुलाबराव पाटलांनी एक सूचक विधान केलं आहे. काँग्रेसपासून आम्ही हाच त्रास सहन करत आल्याचं गुलाबराव पाटलांनी म्हटलं आहे. त्यामुळे महायुतीमध्येही शिवसेनेच्या नेत्यांना त्रास होतोय का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. कारण मागील काही दिवसांपासून भाजप आणि शिवसेनेमध्ये आलबेल नसल्याचं चित्र आहे. त्यामुळे गुलाबराव पाटलांच्या या विधानानंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. एवढंच नाही तर भाजप आणि शिवसेनेमध्ये नेत्यांच्या फोडाफोडीवरूनही नाराजी नाट्य रंगल्याचं पाहायला मिळालं होतं. दरम्यान यानंतर आता गुलाबराव पाटलांनी केलेल्या विधानानंतर विरोधकांनी देखील शिंदेंच्या शिवसेनेला टोला लगावलाय. तर संजय शिरसाट यांनी देखील गुलाबराव पाटलांच्या वक्तव्याला दुजोरा दिला आहे. गुलाबराव पाटलांनी केलेल्या विधानानंतर महायुतीमध्ये काहीही सुरळीत चालू नसल्याचं समजतंय. कारण विधानसभा निवडणुकीनंतर भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये सतत कोणत्या ना कोणत्या मुद्द्यावरून वाद समोर आलाय. त्यात आता नेत्यांच्या पळवापळवीवरून शिवसेनेत नाराजी व्यक्त केल्यानंतर पुन्हा एकदा महायुतीमधला वाद चव्हाट्यावर आला होता. मात्र आता गुलाबराव पाटलांनी केलेल्या विधानानंतर हा वाद इथवर न थांबता आणखी वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे, खाली कमेंट करून नक्की कळवा.